नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आता ही जी तयारी दिसते, आपण आज गुळाची गोड पुरी म्हणजेच पुवा ज्याला म्हटलं जातं, लहान मुलांसाठी ही रेसिपी केली जाते. टिफिनसाठी किंवा आपण मधल्या खाण्यासाठी मुलांसाठीही करू शकतो. त्यासाठी आपण घेतलेलं साहित्य आहे गव्हाचं पीठ एक वाटी भरून घेतलं आहे, रवा एक चमचा घेतला, बारीक रवा किंवा मोठा देखील घेऊ शकता, मीठ घेतले थोडं चवीनुसार, नंतर सुंठ पावडर आणि वेलची जायफळची पावडर. आता इथे पाणी आणि दूध एकत्र करून घेतलं आहे आणि गूळ आपल्याला हवा तितका तुम्ही घेऊ शकता, जेवढी पुरी तुम्हाला गोड हवी असेल तेवढं. मी अर्धी वाटीच घेतलेला आहे, छोटी वाटी. आता मिक्सिंगचं भांडं घेतलं आहे आपण, त्यामध्ये आधी गव्हाचं पीठ टाकतो आहे आपण. रवा एक चमचाच घ्यायचा मोठ्या वाटीसाठी, म्हणजे आपण वरणाची वाटी असते आपली घरातली रेग्युलरची, ती वाटी. सुंठ पावडर, वेलची आणि जायफळची पावडर, थोडं मीठ. गोड पदार्थाला मिठाने आणखी चव येते. आता दूध आणि पाण्याचं जे मिक्सिंग करून घेतलं होतं त्यामध्ये आपण छान गूळ मिक्स करून घ्यायचं. बारीक अगदी पातळ चिरून घेतलं होतं आपण, त्यामुळे हा या पाण्यामध्ये पटकन विरघळतो. म्हणजे मग आपल्याला ते मिक्सिंग जे करणार आहोत त्याच्यामध्ये गुळाचं टेन्शन राहत नाही की खडे राहतील वगैरे. पाहू शकता छान हलवून घेतलं एक 5 मिनटं तरी पाहू शकता आपला गूळ पूर्ण वितळला आहे. आता आपण हे मिक्सिंग जे आहे ते पिठामध्ये टाकून घेणार आहोत आणि पीठ आपलं बॅटर तयार करायचं आहे. आपण भजीसाठी वगैरे करतो ना तसं ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे याची. तेल तापवून घेतलं आहे. तेल तापवायचं आणि गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा. आता पाहू शकता हा डाब अगदी छोटा आहे, अर्धी वाटीपेक्षाही त्यात कमी मिश्रण बसतं. आता ते आपण सोडून घेतलं एकसारखं असं डावाने हे करून, मी दाखवलं आत्ता तुम्हाला कसं टाकलं ते. पाहू शकता छान अशी आपली पुरी फुगली आहे. फक्त इथे जर तुम्ही पाहू शकाल तर तेल या पुरीमध्ये जास्त शोषलं जातं, त्यामुळे प्रत्येक पुरी काढताना आपण ती एक 2-3 मिनटं छान प्रेस करून पकडायची तेलावर, चमच्याने वगैरे प्रेस करून झाऱ्यावर आणि किंवा मग साईडला कढईच्या, आणि त्यातलं पूर्ण तेल निघू द्यायचं.
पाहू शकता किती तेल निघतं आहे. पूर्ण तेल निघेपर्यंत ती पुरी अजिबात काढायची नाही आणि शिवाय नंतर काढल्यानंतर देखील टिश्यू पेपरवर ठेवून मगच ती खाण्यासाठी घ्यायची. खूप छान लागते टेस्टला ही पुरी, लहान मुलांना खूप आवडते. नॉर्मली मऊ असते आणि शिवाय गोड पदार्थ, त्यामुळे टिफिनसाठी किंवा मधल्या खाण्यासाठी आपण देऊ शकतो मुलांना. किती जाड आणि किती पातळ करायची हे तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर थोडं कमी टाकलं तरी चालू शकतं. झाराने असं तेल हे करून घेतलं की पाहू शकता वरच्या बाजूने देखील ती छान अशी कलर बदलतो तिचा आणि फुगण्यास मदत होते. पाहू शकता पूर्ण फुगली आपली पुरी. पाहू शकता छान अशा आपल्या पुऱ्या तयार आहेत. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.